नमस्कार, परीस टॉक्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडं आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा लाभलेले अकोला तालुक्यातील सुगावचे सुपुत्र हरिभक्त परायण Dipak Maharaj Deshmukh आपल्याकडे आलेले आहेत. ते त्यांच्या आध्यात्मिक कीर्तनातून, प्रवचनातून अध्यात्माबरोबरच समाज प्रबोधनाचं काम करतात आणि परखड वाणीतून जीवनाचं सत्य लोकांसमोर मांडतात. तर आज आपण त्यांचे विचार या ठिकाणी ऐकणार आहोत. नमस्कार महाराज.
रामकृष्ण
नमस्कार महाराज. आपण जर बघितलं आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण रशिया युक्रेनचं वार बघितलं, त्याच्यानंतर इस्रायलचं वार बघितलं, भारत पाकिस्तानचं वार बघितलं, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर खूप वेगवेगळे आव्हानं ह्या लोकांसमोर आहेत, जगासमोर आहेत. तर या ठिकाणी जर बघितलं तर पूर्वी आपल्याला म्हटलं जायचं की अन्न, वस्त्र आणि निवारा असला तर माणूस जगू शकतो, परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात अध्यात्माशिवाय जीवन जगू शकत नाही अशी सर्वसामान्य लोकांची धारणा झालेली आहे. तर आपलं काय मत आहे याबद्दल?
रामकृष्ण हरी. चांगला प्रश्न आपण विचारला. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या शरीराच्या गरजा आहेत. शरीराचं पालनपोषण करण्याकरता या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. पण मनाच्या समाधानाकरता काय? अन्नामुळे शरीर पुष्ट राहतं, वस्त्रामुळे लज्जारक्षण होतं आणि निवारा, ऊन वारा पाऊस याच्यापासून रक्षण करण्याकरता कुटुंब व्यवस्थेच्याकरता घराची निवाऱ्याची आवश्यकता आहे. पण तुमच्या मनशांतीकरता मात्र तुम्हाला या भौतिक गोष्टी, भौतिक गरजा भागवण्याचं काम, पण मनशांतीच्या करता मात्र आपल्याला अध्यात्म सोडून दुसरी कोणती साधन आपल्याकडे उपलब्ध नाहीत. खरं म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची. आणि मनाच्या समाधानाकरता मात्र अध्यात्म, चिंतन, नामस्मरण, भजन पूजन याच गोष्टी आवश्यक आहे. जगामध्ये किंवा भौतिक गरजांमध्ये, भौतिक व्यवस्थेमध्ये किंवा भौतिक जगामध्ये आपल्या सगळ्यांना खूप काही आनंद देण्याची साधनं आहेत, पण या साधनांमध्ये आपल्याला चिरकाल आनंद, ब्रह्मानंद देण्याची क्षमता याच्यात नाही. आणि म्हणून लावणी मृदंग श्रुती टाळघोष सेवू ब्रह्मरस आवडीने. हा ब्रह्मरस काही प्रपंचात किंवा भौतिक व्यवस्थेमध्ये नाही. जर सगळ्या भौतिक व्यवस्थेमध्येच आनंद किंवा समाधान असतं तर जगातली सगळी श्रीमंत लोकं आपल्याला समाधानी किंवा आनंदी दिसली असती, पण असं होत नाही.
बरं,
कॉमन रेशो जरी आपण पाहिला तर आपल्या लक्षात येतं आहे, गरिबाच्या घरातल्या गोळ्या औषधांचं प्रमाण आणि श्रीमंताच्या घरातल्या गोळ्या औषधांचं प्रमाण हे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये तशा अर्थानं औषधं, गोळ्या, उपचार किंवा काही या गोष्टी कमी दिसतात. अनेक शेतकरी किंवा अनेक जुन्या पिढीची माणसं अशी की आयुष्याची 70, 80, 90 वर्ष जगली, पण त्यांना कधीही गोळ्या औषधं किंवा दवाखान्याची पायरी चढावी लागली नाही. दुसऱ्या बाजूला मात्र आत्ता 30व्या 35व्या वर्षी लोकांना खिशामध्ये गोळ्या घेऊन फिरावं लागतं.
याचं कारण आहे की मनशांती आपल्याकरता, आपल्या जीवनाचा आनंद, मनाला आनंद याच्याकरता मात्र अध्यात्माशिवाय दुसरं साधन नाही.
नक्कीच. नुकतंच काही दिवसापूर्वी सकाळ ॲग्रोवननं मुंबईला एक जॉईंट ॲग्रेस्को नावाचा एक प्रोग्राम घेतलेला होता आणि त्याच्यात 19 देशांचे शास्त्रज्ञ होते, तर ज्या शास्त्रज्ञांना त्याच्या टेक्नॉलॉजीवर त्या देशामध्ये किंवा जगात क्रांती केलेली आहे आणि त्यांना 20-20 मिनिट बोलायला दिले होते. तर त्या प्रत्येक शास्त्रज्ञाच्या बोलण्यातून येत होतं की हे मी नाही केलं, माझ्या मागं कुठली तरी एक आध्यात्मिक शक्ती आहे, तिनं माझ्याकडून करून घेतलं. परंतु सामान्य माणसाला हे मात्र कळत नाही. शास्त्रज्ञांना मात्र ते कळतं, परंतु सामान्य माणसाला कळत नाही. तर निश्चितपणानं हे सामान्य माणसापर्यंत जावं म्हणून आपण हा प्रोग्राम आज या ठिकाणी करत आहोत. तर दुसरा एक प्रश्न असा आहे की शेतकरी आत्महत्या करतात, गरीब लोक आत्महत्या करतात, विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात. मात्र जर आपण चांगला अभ्यास केला तर जगातले सर्वात श्रीमंत 10 लोक आहेत, त्यापैकी काही लोक पण आत्महत्या करतात. तर पैसा नाही आहे म्हणून आत्महत्या हे चुकीचं वाटतंय. तर आत्महत्या करण्यासाठी जे डिप्रेशन असतं किंवा एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल, तर ह्या गोष्टी कारणीभूत आहे. तुम्हाला जे भौतिक सुख तुम्ही जे बोलले आता, हे भौतिक सुखाच्या मागं लोक पळतात, तर आपलं काय मत आहे, म्हणजे ह्या आत्महत्यांमागं नेमका पैसा की त्याला आणखीन काही गोष्टींची गरज आहे, म्हणजे त्याचं जीवन सुखी समाधानी होण्यासाठी?
गरजाच भागत नाही म्हणून कोणी आत्महत्या करताना दिसत नाही. अपेक्षा पूर्ण होत नाही ना म्हणून माणसाला आत्महत्येकडे प्रवृत्त व्हावं लागतं. मगाशी ज्यांचा उल्लेख केला, खायला मिळत नाही म्हणून कोणी उपाशी नाही आहे, पण अमुकच गोष्ट खायला पाहिजे ही अडचण आहे.
बरोबर.
घालायलाच कपडे नाही ही अडचण नाही आहे, लिनन कॉटन पाहिजे ना ही अडचण आहे. राहायला घर नाही ही अडचण नाही आहे, नातेवाईकांचं आणि शेजाऱ्यांचं जे दोन मजली झाले ना ती अडचण आहे. म्हणजे अपेक्षा कोणाच्याच पूर्ण होत नाही आणि गरजा कोणाच्याच अपूर्ण राहत नाहीत. ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता माहिती असते, त्यांना त्यांना आपली क्षमता आणि आपली प्रयत्न करण्याची ताकद या दोन्हींचं सूत्र साधलं पाहिजे आणि मग आपल्या प्रपंचाची उंची ठरवली पाहिजे. बऱ्याच वेळेला आपली क्षमता कमी असते पण अपेक्षा मात्र खूप असते. प्रयत्न करतात पण मग क्षमता नसल्यामुळे प्रयत्न पूर्ण होत नाही आणि जेव्हा प्रयत्न पूर्ण होत नाही तेव्हा ज्या गोष्टीची आपल्याला अपेक्षा असते ती कोणाला तरी मिळाली असते. ज्याला मिळाली त्याच्याबद्दल मनात ईर्ष्या निर्माण होते. ईर्ष्या माणसाच्या जीवनात असमाधान निर्माण करते आणि असमाधान वर्तमान जगण्यातला आनंद घालवतं आणि वर्तमान जगण्यातला आनंद गेला की मग मात्र माणसं काय म्हणतात वैफल्यग्रस्त होतात आणि त्याच्यातून ते आत्महत्येकडे प्रवृत्त होतात.
आणि म्हणून आपली क्षमता आणि आपली प्रयत्न करण्याची ताकद या दोन गोष्टी जाणल्या पाहिजे. आणि माझी काय अपेक्षा यापेक्षा मला काय गरज आहे हे महत्त्वाचं आहे. लोकांकडं काय हे पाहण्यापेक्षा देवानं आपल्याला पण खूप काही दिलं आहे. फक्त आपल्याकडं आत्ता जे आहे ना ते अनेकांचं स्वप्न असतंय, पण आपण आपल्याकडे जे जास्त आहे ते न पाहता जे लोकांकडे जास्त आहे ना ते पाहतो आणि बरोबर त्या माणसांना मग आत्महत्येकडे किंवा वैफल्यग्रस्त अवस्थेकडे त्यांना जावं लागतं असं मला वाटतं.
नक्कीच. मुळात आत्महत्या होणं म्हणजे आपण जर बघितलं तर आध्यात्मिक क्षेत्रातले गुरु आपले भैयूजी महाराज यांनी पण स्वतःला गोळी मारून घेतली.
त्यांनी पण आत्महत्या.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनेक व्हॉट्सअपला लेख वगैरे आले. तर आपलं दुखणं कोणाकडे तरी कोणाच्या तरी खांद्यावर मान ठेवून ते सांगता येण्यासाठी आपल्याला एक मित्र, मैत्रीण, नातेवाईक कोणतरी असणं गरजेचं आहे.
येस येस येस, मन मोकळं करता आलं पाहिजे. शेअरिंग आवश्यक, शेअरिंग आवश्यक.
तुमचे प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी उत्तर आहे. तुकाराम महाराजांनी किंवा गीतेत किंवा सांगितलेलं आहे की तुम्ही मागा, तुम्हाला मिळेल, मदत मागा.
बरोबर बरोबर.
पण जर मदतच मागितली नाही तर निश्चितपणे मला किंवा तुम्हाला कळणार नाही आपल्या मित्राला किंवा आपल्या नातेवाईकाला काय पाहिजे.
तर मिळणार नाही.
तर तुमचं दुखणं कुठंतरी तुम्ही मांडलं तर निश्चितपणानं त्याला मदत करणारे अनेक लोक आहे त्या ठिकाणी.
जगात असा एकही प्रश्न नाही की ज्या प्रश्नाला उत्तर नाही, परंतु सगळ्या प्रश्नांची उत्तरं मलाच आली पाहिजेत किंवा मलाच फार समजतंय या भावनेपेक्षा त्या प्रश्नाचं उत्तर ज्याला माहिती आहे त्याच्याकडे तुम्ही तो प्रश्न शेअर केला पाहिजे. आणि मग जेव्हा त्यांच्याकडे जाऊ त्यावेळेला आपलं समाधान होईल, तर आपल्याला वैफल्याकडे जाण्याची आवश्यकता निर्माण होणार नाही. म्हणून आपल्याला जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न आपल्याला मांडता आले पाहिजे, कोणाच तरी बोललं पाहिजे. मनसुद्धा हलकं होत असतं आणि मलासुद्धा हलकं करण्याची आवश्यकता असते. जीवनातला फक्त आनंद, दुःख दुसऱ्याला सांगितलं कमी होतं असं काही नाही, आनंदसुद्धा आपल्याला दुसऱ्याला सांगावं लागतो. आपण सोशल मीडियाचा आधार छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्टी काही खरेदी केल्यावर जे सोशल मीडियावर लिहितो का बरं, ते दुसऱ्याला कोणाला तरी सांगितलं की मग आपल्याला त्याचा आनंद मिळतो.
हो, आपण
तसं दुःखसुद्धा दुसऱ्याला सांगितलं तर कमी होतं, आनंद दुसऱ्याला सांगितलं तर ते याचं कारण ते की सुखदुःख हे सांगितलं पाहिजे कोणाला तरी.
कुठं स्टेटस ठेवतो, व्हॉट्सअप ग्रुपला टाकतो आपण एखादी नवीन गोष्ट घेतली. हो,
माणसं छोटासा मोबाईल घेतला तर त्याची जाहिरात करतात, पण आपल्या मनात किती मोठं दुःख असलं तर ते जवळच्या नातेवाईकाला सांगत नाही, ना आईला सांगत, ना वडिलांना सांगत, ना मित्राला सांगत, ना मैत्रिणीला सांगत. सांगितलं तर अशा कोणा माणसाला
बायकोला किंवा बायको नवऱ्याला सांगत नाही, नवरा बायकोला सांगत नाही आणि त्याच्यातून मग ह्या अशा घटना घडतात.
सांगत नाही. प्रत्येकजण त्यामुळे ह्याच्यात सुद्धा दाटी होते ना, मनामध्ये सुद्धा अंतःकरणामध्ये सुद्धा भावनांची दाटी होते आणि मग त्यातून स्ट्रेस निर्माण होतो, त्याच्यातून माणसं.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच मित्रांनो, महाराजांबरोबर आपण काही गोष्टी शेअर केल्या. तर शेतकऱ्यांची आत्महत्या ह्या पूर्ण महाराष्ट्र असेल किंवा देश असेल किंवा जगभरापुढं एक मोठी ज्वलंत समस्या आहे. आणि शेतकरी आत्महत्या का करतात, मी तर माझ्या लेक्चरमधून किंवा वेगवेगळ्या गोष्टींमधून नेहमी सांगत असतो, कुठलीही बँक ती तुमच्याकडे आलेली नाही, तिनं तुमचा प्रपंच बाहेर फेकला नाही, किंवा कुठला खाजगी सावकार तिथं आलेला नाही, त्यानं तुमचा प्रपंच बाहेर फेकला आहे. ह्या आजच्या जमान्यामध्ये असं कुठंच झालेलं नाही आहे. किंवा कोणी तुमचा पर्सनल म्हणजे देणेदार असेल त्यानं येऊन तुमचं पार पूर्ण उद्ध्वस्त केलं, कुठंतरी तुम्हाला सपोर्टला गावात लोक आहे, नातेवाईक आहे, तर ही टोकाची भूमिका घेण्याचं कारणच नाही आहे. आपल्याकडे इतके आश्रम आहे महाराज, तर त्या ठिकाणी आपण जाऊन सेवा केली तर 2 टायमाचं जेवण तिथं मिळेल.
दोन
आणि आपला देश हा म्हणजे तरुणांचा देश आहे, या ठिकाणी काम करण्यासाठी माणसं भेटत नाही.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्याकडे असलेलं स्किल जर वापरलं आणि ते स्किल वापरून तुमचं जीवन त्या ठिकाणी निश्चितपणानं ते कडेला जाण्याचं ताकद ह्या देशामध्ये आहे, अशी लोकं या ठिकाणी आहे.
छोटा माणूस सुद्धा मोठा होऊ शकतो.
तर त्यामुळं कृपा करून कुणीही हा वाईट विचार करून आत्महत्या करू नये असं ह्या टॉक्समधून आपल्याला सांगायचं आहे. धन्यवाद महाराज, आपण आपला वेळ देऊन या ठिकाणी आलात तर आपलं
रामकृष्ण हरी. धन्यवाद. आपण आम्हाला इथे बोलवलं त्याच्याबद्दल मी सुद्धा परीस टॉक्सचे मनापासून ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.